नमस्कार मित्रांनो मित्रांनो मालिका विश्वातून एक दुःखद बातमी समोर येत आहे. मराठी चित्रपट आणि मालिकांमधून काम करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रींचं निधन झालं आहे. चला तर मग पाहूया कोण आहेत त्या अभिनेत्री आणि काय आहे संपूर्ण माहिती. ठरलं तर मग मालिकेत पूर्णाजीची भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री आणि तेजस्विनी पंडित यांच्या आई jyoti chandekar यांचं निधन झालं आहे. त्या अडुसष्ट वर्षांच्या होत्या. प्रकृती बिघडल्याने गेल्या तीन चार दिवसांपासून त्यांच्यावर पुण्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. पण अखेर आज त्यांची दुपारी चार वाजताच्या सुमारास प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनाचं नेमकं कारण अद्याप कळू शकलेलं नाही. त्यांच्या निधनाने मरा मराठी सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. पूर्णा आजीच्या निधनाने चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. त्यांच्या निधनाबाबत स्टार प्रवाहाच्या ऑफिशियल सोशल मीडियावरून पोस्ट करत त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. पण पूर्णा आजीचं निधन झालं यावर चाहत्यांना विश्वास बसत नाहीये. मित्रांनो, पूर्णाजी म्हणजेच अभिनेत्री jyoti chandekar यांना आपल्या चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.